आणि रायगडच्या रोह्यात पावसाची संततधार सुरू आहे. कुंडलिका नदी धोक्याच्या पातळीवरून वाहतीये. अगदी सकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे सध्या कुंडलिका नदीनं रौद्र रूप धारण केलेलं आहे. रोहा कुंडलिका नदीवरचे दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुलावर पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे.
सकाळी आपण जी पहिली बातमी झाली होती ती 8 वाजता होता, या ठिकाणी होती ती 6 ते 7 पर्यंत ही कुंडलिका नदी खाली होती, परंतु दुपारी 11 वाजता याच नदीने इशारा पातळी ओलांडली होती. त्यानंतर आत्ता दुपारी 2 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत आणि या नदीने रुद्ररूप धारण करून ही दुथडी भरून आपण पाहू शकता कशा पद्धतीने ही नदी दुथडी भरून वाहत आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण जो मलबा माती जी काय आहेत त्या आलेल्या आहेत आणि याच ठिकाणी संपूर्ण जी वाहतूक आहे दोन्ही पुलावरची सध्या तरी बंद करणार. आपण पाहिलं तर एकंदरीत सर्व जी नागरिक आहेत ते या ठिकाणी पाण्यासाठी आले आहेत, परंतु या ठिकाणी पाहिलं असतं तर आत्ता जी कुंडलिका नदी आहे ती आता रुद्ररूप धारण करून वाहताना पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्या अनुचित झालं नाही यासाठी रोहा पोलिसांकडून या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. एकंदरीत पाहिला तर आता उद्योग रात्रीपासून पडणारा मुसळधार पाऊस आणि घाटमध्ये जास्ती असलेला डोंगरमाथ्यावर पडलेला पाऊस हा संपूर्ण पाणी हा या कुंडलिका नदीने आले रुद्ररूप आला असल्याने कुंडलिका नदीने आता रुद्ररूप धारण केल्याचे आपल्यास पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी सगळे नागरिक जे आहेत ते सेल्फी किंवा फोटो काढण्यासाठी आपण पाहू शकता. एकंदरीत पाहिलं तर सकाळपासूनच्या आणि आत्ताच्या पाणी आता 2 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी नदीने रुद्ररूप धारण केलेला पाहावयास मिळत आहे. Pudhari News, सागर जैन, रायगड.